आपण लोकांना का खटकतो? विश्वास प्रत्येकावर करावा, पण अतिविश्वास विचार करूनच करावा. कारण दात आपलेच असतात, पण ते सुद्धा कधी कधी आपल्याच जिभेचा चावा घेतात. या जगात सगळ्यात अवघड एकच गोष्ट आहे, ती म्हणजे मुखवटा लावलेले चेहरे ओळखणं. प्रत्येकावर विश्वास ठेवण्याची चूक करू नका, कारण साखरेचा आणि मिठाचा रंग सारखाच असतो. स्पष्टीकरण तेथे द्यायला पाहिजे जिथे ऐकून आणि समजून घेणारं डोकं असेल. जर कोणी तुम्हाला चुकीचं म्हणलं तर त्यांना स्पष्टीकरण देणं म्हणजे स्वतः स्वतःच्या नजरेत पडण्यासारखं आहे. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही खूप चांगले असता आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही सगळ्यांसाठी वाईट झालेले असता. काही फरक पडत नाही की लोक तुमच्याबद्दल काय बोलतात आणि काय विचार करतात, कारण आयुष्यात तुम्ही काय चांगलं आणि काय वाईट केलं हे फक्त दोघांनाच माहिती असतं, एक आत्मा आणि दुसरा परमात्मा. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने पण सांगितले की ज्याने तुम्हाला साथ दिली त्याला साथ द्या आणि ज्यांनी तुम्हाला सोडून दिलं त्यांना सोडून द्या. कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्याही दारात उभे राहू नका. मान सन्मान त्याचाच करा जे तुम्हाला बरोबरीने सोबत घेऊन चालतील. जर कोणी दुःख दिले तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण लोक त्याच झाडाला दगड मारतात ज्या झाडाला गोड फळं लागलेली असतात. स्वतःला नेहमी एकच गोष्ट सांगायची, आपण चांगले होतो, चांगले आहोत आणि चांगलेच राहणार. काळजी तर त्यांनी करावी जे बोलतात एक, करतात एक, वागतात एक आणि असतात भलतेच. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने सांगितलंय की जे लोक तुमची निंदा करतात ते करणारच. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, ते लोक त्यांचं काम करतच राहणार. म्हणून शांत राहून आपली कर्म करत राहा. कधी कधी त्रास झालाच पाहिजे आपल्याला. आपण वाईट वागलो म्हणून नाही तर आपलं चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे समजण्यासाठी. तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलणाऱ्या लोकांपासून चार हात लांबच राहायचं, कारण असे लोक साथीच्या रोगापेक्षाही घातक असतात. कोणीही विनाकारण तुमचा तिरस्कार आणि राग करत असेल तर फक्त शांत राहा, कारण जर जळायलाच काही नसेल तर पेटलेली काडीसुद्धा विझून जाते. माणूस किती आपला आणि किती आतला हे योग्य वेळ आल्यावरच समजतं. जिथे आपल्याला ठेच लागते तिथूनच सवय लागते सांभाळून चालण्याची, मग ती पायाला असो किंवा मनाला. आपण काय चूक करतो माहीत आहे. सगळ्यांना एकाच तराजूत तोलतो, सगळ्यांना आपल्यासारखं चांगलं समजतो. सगळ्यांचीच मनं जपण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेणं म्हणजे आपल्याच अस्तित्वाचं आपणच विसर्जन करणं. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं काही नाही, हा कधी कधी जास्त चांगलं वागण्याचीही शिक्षा मिळते.
कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर फक्त राखच उरलेली असते. त्या राखेला परत कधीच सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव देहात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत चांगलं जगून घ्या. जीवन खूप सुंदर आहे, त्याला अधिक सुंदर बनवा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन फॉलो करा.